अल्पवयीनपण हिरावलं गेलं, मातृत्व लादलं गेलं आणि सत्य लपवण्यासाठी बनावट कागदपत्रांचा खेळ सुरू झाला. हा अन्याय केवळ एका मुलीवर नाही, तर संपूर्ण व्यवस्थेवरचा काळा डागच आहे. नमस्कार, मी सायली आणि आपण पाहत आहात पुणे लोक. आजची एकदम हृदयाला चटका लावणारी बातमी म्हणजेच अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचारानंतर तिची गर्भधारणा झाल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलेला आहे. संबंधित मुलीची पुण्यातील ससून रुग्णालयात प्रसूती करण्यात आली आणि या प्रकरणामुळे एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित मुलगी अल्पवयीन असतानाच तिच्यावर वारंवार अत्याचार करण्यात आले. त्यानंतर ती गर्भवती राहिली. प्रसूती दरम्यान तिचा जन्म दाखला नागपूर महानगरपालिकेच्या नावाने करण्यात आला. मात्र या प्रक्रियेत संशयास्पद बाबी आढळून आल्याने पोलीस आणि डॉक्टरांचे लक्ष या प्रकरणाकडे वेधलं गेले. पोलिसांनी तपास सुरू करताच या अत्याचार प्रकरणाचा पर्दाफाश झाला. या प्रकरणी 25 वर्षीय तरुणाविरोधात काळेपडळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीचे पीडित अल्पवयीन मुलीशी प्रेमसंबंध असल्याचे समोर आले असून तिच्या अल्पवयीन असतानाच तिच्यावर अत्याचार केल्याचा आरोप आहे. पोलीस तपासात असेही उघड झाले की मुलगी सज्ञान असल्याचे भासवण्यासाठी जन्म दाखल्यात फेरफार करण्यात आला होता. प्रसूतीनंतर मुलीची आई आणि आरोपी तरुणाने ससून रुग्णालयात खोटी माहिती सादर केल्याचेही निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी पोलिसांनी संबंधित आरोपीसह इतर सहभागींची चौकशी सुरू केली असून बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये म्हणजेच पॉस्को गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे. अल्पवयीन मुलगी प्रेमाच्या नावाखाली अत्याचार, गर्भधारणा आणि ससून रुग्णालयात प्रसूती, तिच्यावर झालेले अत्याचार आणि तिला फसवून तिची प्रसूती करण्या इतपत गेलेली मजल आणि याच्यावर आता कायदा आणि पॉस्को कायद्याअंतर्गत कोणाला काय शिक्षा होते याचं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल पुणे लोकवर.